नमस्कार मित्रांनो, तर मी उमेश म्हात्रे आणि आम्ही आमटेमकर या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा. तर आजचा व्हिडिओ म्हणजे असा आहे की बघा पाणी भरलेलं आहे शेतामध्ये, खाडीमध्ये बघू शकताय. तर सूरज आहे आणि काही आमचे मित्र आहेत, ते उंदीर पकडायला आलेले आहेत. तर ते दाखवतील कसे उंदीर पकडतात. मी पण पहिल्यांदा आलेलो आहे, तर बघू, मी पण मजा घेतो खूप, तुम्ही पण घ्या. आणि त्यांची काय पकडण्याची टेक्निक आहे ते तुम्हाला बघायला मिळेल. तर चला, तर बघू शकताय आपल्या इकडे खूप पूर आलेला आहे पाण्याचा बघा. त्याच्यामुळे काही शेतातली जे आपण उंदीर बोलतात ते शेतातून बांधावर येतात, ते पकडण्यासाठी आपली मंडळी आलेली आहे. बघू शकताय जगू आहे, सूरज आहे, त्यांना मी ओळखतो जरा. तर बघूया कसे पकडतात ते उंदीर. कुत्रा बघू शकतोय आपण, मदत करत आहे त्यांना. पूर बघू शकतोय आपण, पाण्याचा प्रमाण पण भरपूर आहे, त्याच्यामुळे बांधावर येतात उंदीर. बघा, तर दाखवेल तो कसा पकडतोय. बघा मित्रांनो, त्यांची काय टेक्निक आहे पकडायची, कसे पकडतात बघा उंदीर. मला पण बघायला मिळेल. बघा मित्रांनो, दोन बिल दिलेले आहेत, कशामध्ये नक्की आहे तो माहिती नाही. मेहनत बघू शकतो आपण पकडण्याची त्यांची. एवढे पावसा भरत आलेले आहेत ते. पाणी पण भरपूर आहे.
बघा तो कसा काढतोय उंदीर, काय टेक्निक आहे त्यांची बघा. बघू शकताय उंदीर काढलेला आहे त्या बिलातून. लास्टला तुम्हाला दाखवतो का ते मिळालेत त्यांना ते. तर चला पुढे जा जातात ते, त्यांना दाखवतो तुम्हाला. हा बघा मित्रांनो, असा असतो, ह्याच्यावरून समजतो ह्याच्यात उंदीर आहे ते. तर बघूया ते पकडतील आता. एक मिळाला आहे त्यांना. खणण्यासाठी लाकडाचा वापर करतात ते बघा, त्याला पेन्शन असं बोलतात ते सांगतात. बघा कसं खणतात. त्यांची पकडण्याची काय टेक्निक आहे ते त्यांनाच माहिती, कसे पकडतात. बघा किती मेहनत करायला लागते. जसं जसं बिल लांब जातोय तसं तसं खणायला लागतोय त्यांना. खूप मेहनत आहे तरी. बघू शकताय मित्रांनो, बिलातून निघलेला आहे म्हणजे अशा रीतीने त्याला मिळालेला आहे. बघू शकताय त्यांनी त्याला शिकवलेलं आहे त्याही. तो पण बघा कसा पकडतोय उंदीर. खूप ट्रेनिंग दिलेली आहे त्याला. बघा कसा एकटाच वाकरतोय डॉग. त्याला पण उंदीर पकडायची माहिती आहे, खूप ट्रेनिंग दिली आहे त्याला पण. बघा कशा पद्धतीने खणतोय तो. काय साली ट्रेनिंग दिली आहे. बघा मित्रांनो, उंदीर गेलेला आहे तिथे, मिळेल का नाही माहिती नाही आता त्यांना. पकडलेला आहे बघा.
मित्रांनो उंदीर बघू शकते तो बघा कसा पाण्यातून जातोय. आता बघा कसे पकडतील ते. बघा दगड मारतात. तिथे उंदीर आहे, तो मिळेल का नाही माहिती नाही आता, मला नाही वाटत मिळेल. मगाशी पण तसाच एक मिळाला, पाण्यातून येत होता आणि वरती आला तर त्यांना दिसला तर त्याही मारला. तर बघा मित्रांनो दोघे निघालेत, सूरज आणि जगू आहे. उंदराला पकडायला निघाले ते पाण्यामध्ये. बघा इथे आहे तो उंदीर. बघा ते आता कसे पकडतील. भेटेल का उंदीर? तर बघा त्या झा झाडामध्ये आहे, ते आल्यावर दाखवतील आपल्याला, बघूया. मिळाला तर नशीब आहे त्यांचा. तर बघा जगूला मी मात्र मिळालेला आहे. काय पकडण्याची टेक्निक आहे त्यांची बघा, जिवंत पकडलेला होता ते झाडावर घेऊन आला बघा. वा काय टॅलेंट. बघा व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा, खूप मजा येईल. मला पण खूप मजा येते बघायला. बघा त्यांना उंदीर दिसलेला आहे ते कुठे पकडण्याच्या प्रयत्नात आहेत ते पण. त्यांना कुठं दिसला उंदीर त्यांचा त्यांनाच माहिती आहे. आहे काय र? तो बघा, तो बघा मित्रांनो पाण्यामध्ये कुठे गेला रे? हा बघा, हा बघा, हा बघा मित्रांनो, हा बघा. हा जा लवकर जा, नाही तर जाईल.
बघा मित्रांनो, आलो बघा. आ, धर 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 धर. बघा, मारलेलं आहे लगेच त्याला. आ, कडक. खूप मजा येते मित्रांनो बघायला.
वास आता घेऊन आता.
उंदीर बघा कसा मित्रांनो येतोय, किनाऱ्यावर येतोय. तर असे त्यांना दोन तीन उंदीर मिळालेले आहेत पाण्यातून येताना. तर बघा कसं जवळ आलेलं आहे. तर बघा कसं मारलेलं आहे ते. असे त्यांना खूप दोन तीन मिळाले आहेत पाण्यातून येताना आणि असे ते पकडलेले आहेत मेहनत करून. तर मित्रांनो बघू शकते उंदीर झाडावर आहे. बघा असं बसलेला आहे. उंदीर आहेत, कसे पकडतात ते बघा. जवळ जाते. तर बघा झाडावर दोन उंदीर आहेत. ते तिथे गेले पकडायला, पण ते पळायचा प्रयत्न करतात. बघा त्यांना त्यातून एक मिळालं तरी बस होईल त्यांना. हा बघा इकडे आहे मला वाटतंय. हा पकडलेला आहे मित्रांनो, पकडलेला आहे. बघा काय ट्रेनिंग आहे त्यांची. बघा मित्रांनो कसा पकडलेला आहे बघा. दाखव दादा, काढ त्याला. तो बघा कसा पकडलेला आहे बघा. बघा कसले मित्रांनो पकडलेत उंदीर ते. काय त्यांची मेहनत आहे. दहा बारा आहेत उंदीर. त्यांचं काम पण तमाम झालेलं आहे आता बघा. चला गाईज, आता मी पण घरी निघतोय. खूप पाणी पडतोय म्हणून मी पण आता मला पण थंडी खायला लागले, त्यामुळे मी आता घरी निघालोय. चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू आपण. चला.